फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
आत्ताच्या काळात स्त्रीमुक्तीबरोबरच स्त्री सबलीकरणाची अधिक आवश्यकता आहे. स्त्रियांना कुटुंबात व समाजात वावरत असताना केवळ सहानुभूतीची अपेक्षा बाळगली जाते. मात्र आता केवळ सहानुभूती नको, तर समान अनुभूतीची वागणूक मिळाली पाहिजे. स्त्री आणि पुरुष दोघांनीही स्त्री सबलीकरणासाठी पुढाकार घ्यायला हवा, असे प्रतिपादन इंगेस्टाउट अध्यापक विद्यालय कणकवली येथील प्राध्यापिका, लेखिका व कवयित्री सुचिता गायकवाड यांनी केले. येथील फ्लोरेट कॉलेज ऑफ फॅशन डिझायनिंग महाविद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक सुचिता गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. महिला दिनाचे औचित्य साधून यावेळी रेडी टू वेअर नऊवारी साडी कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेमध्ये महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक समिती महिला जिल्हाध्यक्ष निकिता ठाकूर, कास्ट्राईब शिक्षक कर्मचारी संघटना महिला संघटक नेहा कदम आणि कवी किशोर कदम यांनी मार्गदर्शन केले. नऊवारी साडी परिधान करणे हा महाराष्ट्राचा अभिमान आहे. त्यामुळे नऊवारी साडी झटपट नेसून कसे पारंपरिक प्रभावी वेशभूषा करता येते याचे प्रात्यक्षिक या कार्यशाळेमध्ये महिलांना देण्यात आले. महिलांना सर्जनशीलतेची प्रेरणा देण्यासाठी आणि नवीन कौशल्य आत्मसात करण्यासाठी ही कार्यशाळा अत्यंत यशस्वी झाली. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सत्तर महिला सहभागी झाल्या होत्या. या कार्यशाळेसाठी फॅशन डिझायनर प्राध्यापिका साक्षी खोपडकर, प्रिया सावंत यांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शैलेश कदम यांनी मानले.
गाडा पुढे जायचं असेल तर त्या स्त्री सुद्धा तेवढी सक्षमपणे सहभागी झाली पाहिजे आणि तिला याच्यासाठी कुटुंबाने पेलवता आला पाहिजे. म्हणून सक्षम होणं आवश्यक आहे की कोणाकडे हात पसरायची वेळ आपल्यावर येऊ नये किंवा स्त्री म्हणून आपल्या लाचारीचा कुणी गैरफायदा घेऊ नये, याच्यासाठी आपण स्वावलंबी व्हावं. म्हणून आर्थिक साक्षरता, कायद्याची साक्षरता, सगळ्या पद्धतीचं ज्ञान, आरोग्यविषयक साक्षरता, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे.